Maharashtrachi Hasya Jatra हा केवळ देशातच नव्हे तर जगभरात लोकप्रिय आहे. विनोदाचं अचूक टायमिंग साधत या शोमधल्या सगळ्या कलाकारांनी गेले कित्येक वर्ष प्रेक्षकांचं निखळ मनोरंजन केलं आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा हा कार्यक्रम लॉकडाऊनमध्ये सर्वाधिक चर्चेत आला होता. या शोमधील सगळ्याच कलाकारांनी प्रेक्षकांच्या मनात एक वेगळेच स्थान निर्माण केले आहे. जगभरातील प्रेक्षकांना खळखळून हसवण्यासाठी हास्यजत्रेची टीम अनेकदा परदेश दौऱ्यावर जात असल्याचं पाहायला मिळत आहे. यापूर्वी अमेरिका, ऑस्ट्रेलिया, सिंगापूर, दुबई या देशांमध्ये कार्यक्रमाचे शो पार पाडले आहेत. तर आता महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाची टीम पुन्हा एकदा अमेरिका दौऱ्यावर गेली आहे. मंगळवारी रात्री उशिरा हे कलाकार मुंबईतून अमेरिकेच्या दिशेने रवाना झाले आहेत. 19 तारखेपासून अमेरिकेतल्या एकूण 11 शहरांमध्ये ही टीम शो घेणार आहे. अमेरिकेत पोचल्यावर लगेचच शो असल्याने या सगळ्या कलाकारांनी चक्क पॅरिसच्या विमानतळावर बसून स्किटचा सराव केल्याचं पाहायला मिळत आहे. चेतना भटने याचे खास फोटो शेअर केले आहेत. पॅरिसच्या विमानतळावर आमची रिहर्सल असं कॅप्शन अभिनेत्रीने या फोटोला दिलं आहे. या फोटोमध्ये सगळे कलाकार आपापले स्किट वाचत असल्याचं पाहायला मिळत आहे. याची खास सेल्फी प्रसाद खांडेकरने काढली आहे. हास्यजत्रेची टीम विमानतळावर आगामी स्किटचा सराव करते हे पाहून चाहत्यांनी, नेटकऱ्यांनी या टीमचं भरभरून कौतुक केलं आहे. या दरम्यान 19 सप्टेंबर ते 6 ऑक्टोबर या कालावधी दरम्यान अमेरिकेतील एकूण 11 शहरांमध्ये महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाचे शो होणार आहेत. तर तुम्हाला महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाविषयी काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.